गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज या ठिकाणी मी तुम्हाला प्रवचन सांगणार आहे. चला, मी तुम्हाला ते प्रवचन सांगते. एक आजी होती आणि ती गोधड शिवत होती आणि तिची जी सुई होती तीच हरवली. आणि मग सुई हरवली आणि ती तिथंच एक खांब होता आणि तिथं खूप लाईट होती. मग ती तिथं गेली आणि सुई शोधायला लागली. तिथून एक पोरगा आला, तो म्हणला, तुम्ही काय शोधताय? मग आजी बोलली की मी माझी सुई शोधते. आणि तो पोरगा म्हणला, मी पण शोधतो. मग तो पोरगा म्हणला, मी पण शोधतो. मग तो पण शोधायला लागला. तिथून अजून एक पोरगा आला, तो म्हणला, तू काय शोधतोय? तो बोलला की मी आजीची सुई शोधतोय. आणि मग काय झालं, मग तो पण हे करायला लागला. मग तिथून एक हुशार माणूस आला, तो बोलला की तुम्ही काय शोधताय? मग त्या आजी बोलली की सुई शोधतोय. मग त्या आजी म्हणली सुई, तर मग त्या आजी म्हणली सुई शोधते. मग काय झालं, तो बोलला, कुठं हरवली? मग त्या आजी बोलली, लाईट, मी आतमध्ये गोधडी शिवत होते आणि तिथंच माझी सुई हरवली. मग तो बोलला की तुमची सुई घरात हरवली तर तुम्ही बाहेर का शोधताय? ती बोलली, इथं लय उजेड आहे ना, म्हणून इथं शोधते. मग काय झालं, तो माणूस म्हणला की तुम्ही तुमची सुई आतमध्ये हरवली, मग तुम्ही बाहेर का शोधताय? मग त्याच्यातून कळलं आपल्याला की आपल्या हृदयात देव आहे, पण आपण बाहेर शोधतोय. मग आपण कुठे शोधायचं? आपल्या हृदयात शोधायचं.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञान
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
तुकाराम महाराज की जय. तुकाराम.
तुकाराम महाराज की जय.
गोपाळ बाबा की जय.